मटक्या खेळतं काय, कोणी गुटखा खातं काय, कोणी
नमस्कार मंडळी, बघा आपले आमदार साहेब काय म्हणतायत की महाराष्ट्रातले शिक्षक मटका खेळतात आणि गुटखा खातात. पण तुम्हाला माहित आहे का, महाराष्ट्रात ना मटका चालू आहे ना गुटखा चालू आहे. महाराष्ट्रात मटक्यावर आणि गुटख्यावर दोघांवरही कडक बंदी आहे. पण एवढी कडक बंदी असूनही जर शिक्षक गुटखा खात असेल आणि मटका खेळत असेल तर याचा अर्थ बंदी कडक नाही, याचा अर्थ मटका आणि गुटखा चालू आहे. गुटख्याच्या ट्रकच्या ट्रक एखाद्या आमदाराच्या विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहेत आणि ते राजरोसपणे विकले जात आहेत आणि म्हणून मग राजरोसपणे शिक्षक गुटखा खात आहेत आणि हे राजरोसपणे आमदार साहेब पाहत आहेत. पण आमदार साहेब याच्यावर चकार शब्द काढायला तयार नाहीत, गुटखा बंदीवर बोलायला तयार नाहीत. कारण समज रे हो, कारण काय असू शकतं याचं? काहीतरी असेल ना, कोणाला तरी हप्ते जात असतील, कोणाला तरी पैसे मिळत असतील. आणि जर हे खोटं असेल, मटका आणि गुटखा बंद असेल, तर मग शिक्षक खेळत नसतील, शिक्षक खात नसतील. दोनपैकी एक काहीतरी खोटं काहीतरी खरं असेल की नाही आमदार साहेब? तुम्हीच ठरवा बा, आपलं काय नाही. तुम्ही म्हणले ना शिक्षक मटका खेळते, आमचं म्हणणं ठीक आहे खेळते. मग शासन काय झोपा काढतंय, तुम्ही झोपा काढताय, मटका बंद करून टाका. शिक्षक गुटखा खाताय, मग गुटखा विकल्या कसा जातो, महाराष्ट्रात येतो कुठून? कुछ तो झालझोल आहे की नाही इसमें?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बरं तेही जाऊ द्या. परत आपले आमदार साहेब काय म्हणतात माहितीये का?
सावकाऱ्या करतं, सावकाऱ्यामुळे आत्महत्या होतात शिक्षकांच्या ह्या सावकाऱ्यांमुळे.
आपले आमदार साहेब म्हणतात की शिक्षक हे सावकार्या करत आहेत आणि कित्येक लोकांना त्याच्यामुळं आत्महत्या करण्याची पाळी येते. बापरे, महाराष्ट्रात सावकारी बंदीचा कायदा आहे म्हणा आणि कडक निर्बंध लागलेत म्हणा आणि ज्यांनी कायदा मोडला त्याला कडक शिक्षा आहे म्हणे. मग ही सावकारी कोणाच्या भरोश्यावर चालते? काही मिळतंय का याच्यातून कोणाला?
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
कोणाच्या आशीर्वादाने चालते हे? आणि जर मग हे कोणाचाच आशीर्वाद नसेल आणि कायद्याने कडक सावकारीला बंदी असेल तर शिक्षक लोक सावकारी करतात कुठून? हा, आणि शिक्षकाकडे एवढा पैसा, सावकारी करण्या इतका पैसा. अहो साहेब, सत्तर टक्के शिक्षकावर होम लोन आहे, उरलेल्या वीस तीस टक्के लोकांवर कार लोन आहे, ज्याच्यावर काहीच नाही त्यानं दवाखान्यासाठी पैसे घेतलेत, कोणी पोरीच्या लग्नासाठी, लेकराच्या शिक्षणासाठी. अहो इथल्या शंभर शिक्षकांपैकी नव्याण्णव टक्के शिक्षकावर तर कर्ज आहे. कदाचित शिक्षक असं करत असतील, बँकेतून पर्सनल लोन घेत असतील आणि त्या पर्सनल लोनला इकडे तीन तीन टक्क्यांना पाच पाच टक्क्यांना देत असतील, बरोबर? असंही असू शकतं कदाचित, आपल्याला माहित नाही ना, बिझनेस आहे तो. आता आमदार साहेबाला जास्त जवळून ओळख आहे त्या बिझनेसची. बरं त्याच्या पुढे जाऊन आणखी आपले आमदार साहेब काय म्हणतात माहिती आहे का,
सोडलं तर ऐंशी टक्के शिक्षक हे मोस्ट करप्टेड आणि सगळे बरबटले. त्यांना
की शिक्षक ऐंशी टक्के शिक्षक जे आहेत किंवा ऐंशी टक्के शिक्षक जे आहेत ते करप्टेड आहेत, मोस्ट करप्टेड म्हणजे खूपच भ्रष्टाचारी, हद्दीच्या वर भ्रष्टाचारी आणि भ्रष्टाचारानं ते बरबटलेले आहेत. बघा हा शेजारचा रोड दिसतोय तुम्हाला, किती छान रोड आहे हा. जसा बनवला तसा तो हाताने उकरून जातोय, म्हणजे एवढा निकृष्ट दर्जाचा हा जो रस्ता आहे हा कोणी बनवला माहिती आहे तुम्हाला? वाटेल कॉन्ट्रॅक्टरने.
तुम्हाला वाटेल हे एखाद्या आमदार खासदार, तुम्हाला वाटेल एखाद्या इंजिनियरने, शिक्षकाने बनवलाय. कोणी बनवलाय? शिक्षकाने. बघा आता हा जो पूल आहे एक हजार सातशे कोटी रुपयाचा पूल, एवढा मोठा महाकाय पूल उद्घाटनाच्या आधीच पाण्यात पडला, स्वाहा झाला, आहे की नाही? त्याला जलसमाधी मिळाली. एक हजार सातशे कोटी कोणा खाल्ले माहित आहे? हम्म, आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, कोणी नाही. कोणी खाल्ले माहित आहे? शिक्षक. शिक्षकाने पूल बनवला तो. हे तर काहीच नाही. बँक घोटाळे झालेत बघा आपल्याकडे, हजार कोटी, पाचशे कोटी, दोन हजार कोटी कोणी केलेत माहित आहे? शिक्षक. कारण बँकेचे संचालक, बँकेचे अध्यक्ष, बँकेच्या बॉडीमध्ये कोण असतं? शिक्षक. मग हे सगळे पैसे कोणा खाल्ले? शिक्षक. बरं हे तर काहीच नाही, एका आमदारावर स्वतः तीनशे कोटी रुपयाचा साखर कारखान्याच्या घोटाळ्याचा आरोप आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही आमदार म्हणले, हम्म, चुकून ऐकलं तुम्ही आमदार, मी आमदार म्हणलोच नाही, मी शिक्षक म्हणलो. इथल्या शिक्षकांचे साखर कारखाने आहेत, इथल्या शिक्षकांचे बँका आहेत, इथले शिक्षक रोड तयार करतात, पूल तयार करतात, इथले शिक्षक नाही नाही ते धंदे करतात, फक्त शाळेत शिकवत नाहीत, असं आपल्या आमदार साहेबांचं म्हणणं आहे.
त्यांच्या शाळेच्या कामाच्या व्यतिरिक्त गावामध्ये माहोल हा संस्कारमय बनवायचा आहे.
शिक्षकांनी संस्कारमय वातावरण घडवायला हवं गावातलं. कसं संस्कारमय? म्हणजे काय करायचं तर शिक्षकांनी शाळा सुटली की घरी आपले कुटीला कपडे टांगून ठेवायचे, मस्तपैकी भगवे वस्त्र परिधान करायचे आणि गावात हिंडायचं. कोणी बिडी पिताना दिसलं की त्यांना हा बिडी प्यायची नाही, चांगली नसते, बिडी पिऊ नाही वागा, त्यांनी फुफ्फुसं खराब होतात. कोणी तंबाखू चोळताना दिसले की त्याला म्हणायचं हा तंबाखू खाऊ नये, त्याने तोंडाचा कॅन्सर होतो. कोणी दारू पिताना दिसले की त्याला म्हणायचं हा दारू पिऊ नये, त्याने किडन्या लिव्हर खराब होतात. समजा सासान सून दोघी भांडताना दिसल्या, खतरनाक भांडत चालू आहे, एकूण एकीच्या उरावर बसल्या की शिक्षकांना तिथं जायचं, दोघीला बाजूला करायचं आणि म्हणायचं पा भांडणं करायचे नाही, असं चांगलं नसतं. आणि मग असं गावात कोणी पत्ते खेळताना दिसलं की त्या डावावर जायचं, त्यांना म्हणायचं हा पत्ते खेळणं चांगलं नसतं. म्हणजे गावात घरोघरी जाऊन तिथले भांडणं मिटवायचे. गावा
अरे कहना क्या चाहते हो?
गावामध्ये एवढंच नाही, हे सगळं तर करायचं, पण लगेच रात्री मंदिरासमोर, समाज मंदिरासमोर किंवा एखाद्या चर्च समोर किंवा त्या गावात जर असेल तर मस्जिद समोर, बुद्ध विहार समोर जिथं जागा भेटेल तिथं शिक्षकांना जायचं आणि रात्री प्रवचन करायचं.
आणि हे सगळं करून गाव सुधरवायचं. आणि जसं जसं गाव सुधरतील तशा एखाद्या निवडणुका लागल्या की पुन्हा जे आता म्हणालेत ना की गावात संस्कारमय वातावरण करणे शिक्षकाचं काम आहे, तसं मग त्या निवडणुकीला उभ्या राहणाऱ्या पार्ट्या आणि उमेदवारांनी काय करायचं, गावात यायचं, बॉक्सच्या बॉक्स दारू वाटायची आणि कोंबड्या ट्रक ट्रक भरू भरू कोंबड्या वाटायच्या, मताला हजार दोन दोन हजार वाटायचे आणि पुन्हा गावाचा सत्यानाश करायचा. चालेल का हो असं? तुम्ही तुमच्या लोकांना सांगा ना जरा की असं नसते. आणि शिक्षकांना काय खोती घेतली हो समाज सुधारायची आहे की नाही? आणि समाज इतका येडा राहिला का? शिक्षक गेला एखाद्याच्या तर बाबा शेताच्या भांडणावरून भांडू नको, नाही का शिक्षकाच्या टकोऱ्यात पडायचे दोन चार तिकाशी खोऱ्या. हा, काही बी फालतूचे म्हणजे अशा फालतू गोष्टी, काही बी फालतू बोलायचं. आणि ते आरटीई मध्ये लिहिलेलं आहे म्हणा. मला त्यांनी दाखवावं की आरटीई मध्ये असं कुठं लिहिले की बा शिक्षकानं गावात शाळेव्यतिरिक्त गावात जाऊन संस्कारमय वातावरण निर्माण करावं त्यांच्या भाषेत संस्कारमय. साहेब कशाला उगं तुम्ही संस्कारमय वगैरे काय नाही, आपले संस्कार पाहावा आपण काय आहेत काय नाही, आहे की नाही. आता दुसरी महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का की
अक्षरशः तुम्हाला कित्येक शिक्षक हे गावात जात नाही, पाच सात हजार रुपये गावातल्या मुलाला देतात किंवा दुसऱ्याला देतात, त्यांना पाठवतात. त्यांच्या मला हा दोष कोणाला द्यायचा माहिती का? जे शिकलेली सवरलेली लोक आहेत, जे सुज्ञान आहेत, त्यांना त्यांच्या राज्याप्रती काही समाज समाज आहे की नाही, त्यांना कळतं नाही ही सगळी गोष्ट. मुख्यालयी
शाळेत शिक्षक जात नाहीत म्हणे, असं बंबसाहेब म्हणायत की शाळेमध्ये शिक्षक जातच नाहीत, पाच पाच हजाराची मुलं लावलेली आहेत आणि ते शाळा करतात आणि शिक्षक बाहेर दुसरेच काहीतरी धंदे करतायत म्हणे. हो असं आहे. बरं, हे असं असून त्यांचं असं म्हणणं की गावातले जे शिक्षक शिकलेले लोक आहेत, गावातले जे शिकलेले नागरिक आहेत त्यांना याचं काहीच वाटत नाही. काहीच वाटत नाही इन the sense म्हणजे त्यांना लाज वाटत नाही की गावात आपल्या शिक्षकाच्या ऐवजी दुसऱ्या पाच हजारावर एक पोरग लावलं आणि त्याला शिकवायला तरी गावातल्या लोकांना लाज वाटत नाही. म्हणजे शिकलेले लोक किती आहेत बरं महाराष्ट्रात? चौऱ्याऐंशी टक्के लोक शिकलेले आहेत. भारतात आपला सहावा नंबर आहे शिक्षणाच्या बाबतीत. म्हणजे हे चौऱ्याऐंशी टक्के लोक बिनलाजी आहेत माननीय आमदार साहेबांच्या म्हणण्यानुसार. आणि हे बिनलाजी लोक आपल्या गावाचं आणि आपल्या मुलाचं अतोनात नुकसान करत आहेत. म्हणून या बिनलाजी लोकांच्या गावामध्ये इथून पुढे कोणताही विकास निधी टाकू नये असे त्यांनी म्हणलं. साहेब कशाला टाकता तिकडे निधी? सगळा निधी कोणाला देऊ नका, पगारी देऊ नका, काहीच करू नका, सगळे पैसे विकासासाठी वापरा. विकास काय करायचा माहित आहे ना तुम्हाला? हा, त्याच्यासाठी वापरा. बरं ते तर जाऊ द्या. आता काय म्हणणं माहिती आहे का,
त्यांच्या सॅलरी आता बंद केल्या पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये एच आर ए त्यांचा भाडेभत्ता बंद केलाय, कारण की ते गावातलं पे कमिशन द्यायचं यांना, आणि का द्यायचं? ऐंशी
शिक्षकाच्या सगळ्या पगारी बंद करणार, शिक्षकांना पे कमिशन देणार नाही, म्हणजे शिक्षकाला रुपया सुद्धा इथून पुढे भेटणार नाही. शंभर टक्के बंद करा साहेब, काही अडचण नाही. पण तुमचं जे एका मिनिटात आमदारांचं जे पेन्शन असेल किंवा आमदारांचा जो पगार असेल तो जो एका मिनिटात बिना चर्चेचा विधानसभेत लगेचच्या लगेच पारित होते, त्याच्याबद्दलही काहीतरी बोला साहेब, आहे की नाही? त्याच्याबद्दलही आपण बोललं पाहिजे. बरं ठीक आहे, तुमचं म्हणणं सगळं खरं आहे की बाबा पगार बंद करू, सगळं करू, पण याच्यातून काय होईल माहिती आहे का? याच्यामधून समाजाला काय मिळणार?
तुम्ही समाजासमोर जे सांगताय ना, तुम्ही जे बोलताय ना, वास्तविक पाहता राजकारण्यानं भ्रष्टाचारावर बोलणं म्हणजे ही खूप मोठी हास्यास्पद गोष्ट आहे. तुमचा प्रामाणिकपणा, तुमचा चांगुलपणा, समाजाप्रतीची तुमची तळमळ जी आहे ना साहेब, ती दाखवा. पण कुठं दाखवा? जिथं दाखवायची तिथं दाखवा ना, नाही तिथं नाक खुपसण्यात काय अर्थ नसतं. पण ठीक आहे, चालू द्या, काय अडचण नाही. तुमचं म्हणणं आहे, आमचे काही दळबदरी लोक आहेत, आमचे काही शिक्षक आहेत की जे खरंच तुम्ही जे बोलताय ते त्याच लायकीचे आहेत, पण तुम्ही जरा टक्केवारी चुकीची सांगितली. माझ्या मते लयतले असे पाच दहा टक्के शिक्षक निघतील की जे खरंच तुम्ही म्हणताय तसे असतील कदाचित, पण ठीक आहे, ते पाहू पुढच्या पुढं. आता याच्यातून सगळ्यातून काय होणार आहे की इथल्या गोरगरीब लोकांना, इथल्या शेतकरी कष्टकरी लोकांना, इथल्या आदिवासी दलित बहुजन माणसांना किंवा लोकांना किंवा इथल्या मागासवर्गीय लोकांना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, ज्या सावित्रीबाईंच्या आणि महात्मा फुलेंच्या प्रयत्नानं किंवा ज्या छत्रपती शिवरायांच्या शिकवणीतून शिक्षणाची आणि चांगुलपणाची प्रेरणा मिळते, ज्या शाळा चालू आहेत, या सगळ्या गोष्टीतून ज्या शाळा चालू आहेत, या शाळेत या दलितांचे, गोरगरिबांचे, मागासवर्गीयांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, सामान्य मजूरदार वर्गांचे लेकरं शिकतात. ते लेकरं शिकू नये, त्यांच्या लेकरा लेकरांच्या शिक्षणावर सरकारला खर्च करण्याचं काम पडू नये, म्हणजे गोरगरिबांना फुकटात शिकू नये, मुळात ही यांची पॉलिसी आहे. आणि मग फुकटात शिकवायचं नाही तर काय करायचं? शाळा बंद करायच्या. मग शाळा डायरेक्ट बंद केल्या तर लोक रस्त्यावर उतरतील. म्हणून काय करायचं, शाळेच्या विरोधात आधी लोकांना तयार करायचं, शाळेबद्दल शिक्षकाबद्दल मत खराब करायचं आणि मग हळूहळू हळूहळू शाळेचं खाजगीकरण करायचं. हळूहळू हळू सगळ्या शाळा एखाद्या कंपनीच्या घशात नेऊन घालायच्या. हा तुमचा प्लॅन आहे. पण लोक इतके खुले राहिले नाहीत. तुम्हाला जरी वाटत असला ना की इथल्या महाराष्ट्रातला चौऱ्याऐंशी टक्के शिकलेला समाज बिनलाजा आहे, त्याला काही कळत नाही, हे तुमचं मत झालं. पण माझ्या मते इथला शिकलेला आणि न शिकलेला सुद्धा सगळाच समाज हुशार आहे. तो तुमचा डाव कधीच पूर्णत्वास जाऊ देणार नाही. इथली एकही शाळा बंद पडणार नाही, इथल्या एकाही शिक्षकाची नोकरी जाणार नाही, हा आपला शब्द आहे साहेब. आणि तो जो पत्रकार होता ना तुमची मुलाखत घेणारा, त्या पत्रकाराची मुलाखत पुढच्या व्हिडिओत आपण घेणार आणि त्याला तर असा धुणार असा धुणार, खोटं सांगत नाही, त्याने तिथून पुढे हातात माईक घ्यायच्या आधी दहा वेळा विचार करायला पाहिजे. बस थांबूया इथं, दुसऱ्या व्हिडिओची नक्की वाट पहा. धन्यवाद.